आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
शेहेचाळीसाव्या गळीत गळीत हंगामाच्या शुभारंभाच्या साठी आपण या ठिकाणी मोहोळ तालुक्यातून भीमा कारखान्यावर आज आपण उपस्थित आहात आणि मोळीच्या कार्यक्रमासाठी आपण मोठ्या संख्येने उपस्थित झालाय. आजच्या या शेहेचाळीसाव्या गळीत हंगामाच्या कार्यक्रमाचे सर्वेसर्वा लोकसभेत राज्यसभेचे खासदार आणि या कारखान्याचे सर्वेसर्वा आदरणीय धनंजयजी महाडिक साहेब, सोलापूर जिल्ह्याचं पितृतुल्य नेतृत्व आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं सहकारी संस्था चालवायच्या असं एक उदाहरण म्हणलं तर आपल्या सोलापूर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय काळुंगे सर, जकराया शुगरचे कार्यकारी संचालक व सर्वेसर्वा सचिनजी जाधव साहेब, या कारखान्याचे कर्तव्यदक्ष चेअरमन विश्वनाथ भैया, त्यांचे सर्व सहकारी आणि या ठिकाणी ज्यांच्या हस्ते आपण हा मुळीचा कार्यक्रम केला ते आमचे अंजनगाव केलोबाचे पुजारी फरांडे महाराज, भीमा सहकारी साखर कारखान्याचे सर्व अधिकारी कर्मचारी आणि या तालुक्यातील, पंढरपूर तालुक्यातील, मंगळवेढा तालुक्यातील सर्व ज्येष्ठ नेते मंडळी, उपस्थित सभासद बंधूंनो, शेहेचाळीसावा गळीत हंगाम सुरू होत असताना हा हंगाम अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पडला पाहिजे आहे म्हणून करता या ठिकाणी आमच्या सचिन जाधव साहेबांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर परंतु मला या ठिकाणी खात्रीनं सांगायचं आहे की मुन्ना साहेबांनी गेल्या पंधरा वर्षामध्ये साखर कारखाना ज्या वेळेला आपल्या त्यांच्या ताब्यात आला त्यावेळेसपासून या तालुक्यातील, पंढरपूर तालुक्यातील, मंगळवेढा तालुक्यातील ह्या तालुक्याच्या सभासदाला केंद्रबिंदू राहून आणि ह्या शेतकऱ्याला चांगला दर मिळाला पाहिजे आहे या भूमिकेतून त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं कामकाज त्यांच्या सर्व संचालक मंडळांनी केलेलं आहे, हे तुम्ही आम्ही पाहिलेलं आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये चुकीच्या पद्धतीच्या बातम्या देणं, चुकीच्या पद्धतीनं प्रचार करणं अशा पद्धतीचं हे सुरू झालेलं आहे. परंतु साखर कारखानदारी सचिन जाधव साहेबांनी सांगितलं की साखर कारखानदारी अडचणीत किती आहे विश्लेषण करून त्यांनी सांगितलंय, मी त्या खोलात जाणार नाही. परंतु मला विश्वास आहे की ज्या वेळेला ऑनलाईन सभा झाली पूर परिस्थितीमुळे मला उल्लेख करावा वाटतो, त्यावेळेला साहेबांनी शब्द दिलेला आहे सगळ्यांना की चंद्र सूर्य असेपर्यंत हा कारखाना तुमच्या सगळ्यांच्या मालकीचा राहणार आहे, असं या ठिकाणी मला आपल्याला सगळ्याला विश्वासानं सांगायचं आहे. माझा विश्वास आहे साहेबांवर, माझा शंभर टक्के नऊ लाख टक्के विश्वास आहे. साहेब जे बोलतात तेच करतात. हे आतापर्यंत मी पंधरा वर्षाच्या त्यांच्या कारखाना चालवण्याची असं परत राज्यसभेमध्ये त्यांनी काम केलं, लोकसभेमध्ये त्यांनी काम केलं, अनेक विभागामध्ये त्यांचं काम पाहिलं तर त्यांना संसदेत रत्न पुरस्कार अनेक वेळा मिळाला, राज्यसभेचा पुरस्कार त्यांना मिळेल अशी अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो. कामगारांना साहेब अजिबात वाऱ्यावर सोडणार नाहीत. ज्या काही कामगाराच्या मी साहेबांच्या पक्षात त्यांची परवानगी बोलतो, साहेब साहेब कधी तुमचा एक रुपया सुद्धा ठेवणार नाही, खात्रीने सांगतो. कामगार असतील, कामगारांना, जुन्या कामगारांना सुद्धा सांगतो, नवीन कामगारांना सुद्धा सांगतो. आणि शेतकऱ्याच्या मालाला जास्तीत जास्त भाव या जिल्ह्यातील जे कारखाने जात आहेत, मग जाधव साहेब असतील, काळुंगे सर असतील, अनेक दुसरे कारखाने असतील, त्यांच्या बरोबरीनं दर देण्याचं काम मुन्ना साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी चेअरमन साहेब करतील, यात माझ्या मनामध्ये मात्र शंका नाही. गेल्या चाळीस वर्षाच्या सहकारी कारखानदारीचा थोडा थोडा लांबून तरी अभ्यास मी केलेला कार्यकर्ता आहे. मी काय कारखानदार नाही, परंतु मला खात्री आहे, मी एवढं मला माझ्या शेहेचाळीसाव्या गणित हंगामाला मला पूजेला बोलवलं असं काही नाही. मी या कारखान्यावर प्रेम करणारा पहिल्यापासूनचा माणूस आहे. मी ज्या वेळेला सभासद व्हायच्या अगोदरपासून भीमा कारखाना आपला शेतकऱ्याचा आहे आणि कैलासवासी भीमराव दादांनी हा कारखाना त्या काळात काढला होता, त्यावेळेला इथं कुसळं सुद्धा नव्हती. अशी परिस्थिती त्यावेळेला असताना एवढा मोठा कारखाना कोल्हापूरला येऊन कैलासवासी भीमराव दादांनी या भागातील नेते मंडळीला घेऊन हा कारखाना, सहकारी कारखाना चालू केलेला आहे. हा एक मोठा आदर्श नक्कीच इथून पुढच्या काळामध्ये राहील अशी या अपेक्षा व्यक्त करतो. आणि परत एकदा शेहेचाळीसाव्या गळीत हंगामाला आमच्या, मला वाटतं आमच्या चुलत भावानं सुद्धा जवळजवळ कुठलाही ही न घेता आम्ही पंधरा पंधरा वाहनं देण्याचं काम आमच्या दत्तामाने आला असेल इथं. दत्तामानेने पंधरा वाहनं आपल्या कारखान्यासाठी यंत्रणा म्हणून दिलेली आहेत. असे या ठिकाणी मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे. अधिक न बोलता निश्चितपणानं आपल्या या कारखान्यातील कामगारांनी निश्चिंत राहावं, सभासदांनी सुद्धा निश्चिंत राहावं, कारण गेल्या वेळेचे सगळे पैसे थोडा उशीर झाला परंतु पैसे सगळे दिलेले आहेत. एक रुपया गेल्या वेळेचा राहिलेला नाही शेतकऱ्याचा. आणि कामगाराच्या बाबतीत साहेब त्यांच्या भाषणामध्ये बोलतीलच, परंतु मला खात्री आहे भविष्य काळामध्ये हा कारखाना प्रचंड चांगल्या पद्धतीनं चालणार आहे. एवढेच या निमित्तानं मी लिंगेश्वराच्या चरणी आणि सिकंदर बाबा चरणी प्रार्थना करतो. आणि मला या ठिकाणी मोळीच्या समारंभासाठी मला बोलवलं म्हणून मी सगळ्या चेअरमन साहेबांचं, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.